दोडका उत्पादक शेतकरी बंधूंनो, आपल्याला दोडका पिकामध्ये ज्यावेळेस आपण वेल आपलं मंडपावरती नेत असता, हे नेत असताना आपल्याला या बगलफुट्टी काढणं गरजेचं आहे. आणि या बगलफुट्टीच काढत असताना आपण हे जे फुलाचे शंख आहेत या ठिकाणी, या फुलाच्या ज्या फुटी आहेत या अजिबात आपल्याला काढायच्या नाहीयेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेळोवेळी आपलं हे काम झालं पाहिजे. हे जर का काम आपण वेळेत केलं तर आपला पुढे चालून विस्तार चांगला लवकर होणार आहे आणि जेवढ्या लवकर विस्तार होईल तेवढ्या लवकर तुमचं उत्पन्न चालू होईल. त्याच्यासाठी अगदी आपण प्लॉट लवकर मंडपावरती नेण्यासाठी या बगलफुटी कसल्याही स्वरूपाची वेळ न करता वेळेत काढल्या पाहिजे. या वाढू दिल्या तर आपला पुढचा विस्तार हा थांबेल आणि या ठिकाणी थोडंसं उत्पादनामध्ये घट येऊ शकते. त्यामुळे तात्काळ काम आपलं दोडका पिकामध्ये करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.